चल जाऊ का मी आता? ओय कोमल, तुला बोलतोय मी, आहे का आता? बोलतीयस का? ऐकतीयस का? नमस्कार.
नमस्कार.
तोंडात बुटून घालून नमस्कार कर. चल बोल लवकर. तुझं आजचं प्लॅनिंग काय? पहिली परीची कटिंग बघा. परी दाखव कटिंग तुझी.
बाई अशी दाखवत आहे.
अशी फिर मान फिरव, अशी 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 फिरव मान.
मान फिरून दाखव.
मान फिरव. हे बघा, अशी कटिंग केलेली मस्त. मला पप्पी देख, चल पप्पी देख. तर तुम्ही परीची कटिंग बघितली का, कशी दिसते बघा. इकडे नको पाहू नाही, इकडेच पाय, इकडे पाय बा, मम्मी इकडे पाय. छान केली का? हां. तर परीचा काय विषय झालाय ना, ती आता जास्तच परेशान करायला लागेल.
बाबा
काय?
बाबा डॉक्टर बाबा डॉक्टर
हां, बाहेर बाबा आहे का? अरे
बाबा डॉक्टर.
काय करा रे हिचं, हिला कुठं नेऊन सोडावं रे हिला. मित्रांनो जा बरं तुमच्या घरी घेऊन हिला. जाते का त्यांच्या घरी? जाते सगळ्यांच्या घरी? जा मित्रांनो तुमच्या घरी घेऊन जा हिला, आणि 2-4 दिवस सोडूच नका. काय हसतीन काय नाही.
बाबा बघतो मी बाबाला.
बाबाला बघता मी.
तर माझ्यासोबत आहे इकडे कोमल. आता राहिला प्रश्न कोमलचा, तर बरेचसे लोक आपल्याला कमेंट्स करत आहेत की कोमलला कितवा महिना चालू आहे, तर कोमलला 7वा महिना चालू आहे, तर तिचा Baby Shower कधी होणार आहे, काय होणार आहे? काय बाळा, काय केलं आजीनं?
बाळा तिकडे आहे ना तुझे, तुझे बाळा तिकडे आहे ना. बॉल देऊ का मग?
ते माय देतीन, माय देतीन बॉल.
म्हण ना तसं.
तिला बॉल पाहिजे खेळायला. तिकडे आजी बसलेली आहे. तर तुम्ही Baby Shower कधी करणार आहात काय ते विचारताय.
ते विषयावर पहिल्यांदाच होत.
तर Baby Shower जे आहे ते पहिल्याच बाळाच्या वेळेस होत असतं, तरी आम्ही फोटोशूट वगैरे करणार आहे. बघूया आता, अजून हाय 8-10 दिवस. तू का नाही म्हणते? नाही का म्हणते ते कारण सांग मला.
मला नाही करायचं ना.
तुला नाही करायचं म्हणजे दररोज तू ऐकून घ्यायचं का? हे दुसरा व्हिडिओ झाला, दुसऱ्या व्हिडिओत मला लागली मी करायचं आहे, त्यामध्ये नाही नाही करायला लागली. काहून नाही करायचं आहे? नाही काहून करायचं सांग ना मला. नेहमी तुझ्या मनासारखं नाही चालणार, कळालं का? डायरेक्ट तोंडावर नाही म्हणती, नाही म्हणते, नाही नाही, कशामुळे नाही?
कारण सांग ना, कशामुळे नाही? कारण सांग मला, सांग कारण, सांग कारण, सांग कशामुळे नाही तर. हाय कारण तुझ्याकडं का उगाच रिकाम डोकं चालवायचं आपलं घेणं देण्याचं? तुझं काय आहे? शाळेत जायचं की नाही? कधी मग? कधी जायचं? कारण असेल तर बोल. लागली भोंगात आणायला. कालच्या व्हिडिओमध्ये बी मित्रांनो मी म्हटलं तिला की करायचं म्हणून, तर ती नाही नाही म्हणाली. नाही कशामध्ये? कारण तर सांग मला. नाही करत मी, कारण सांग मला. कमानानच. हा आहे कारण तुझ्याकडं आहे का? आता बोलतीयस का? हे हातातच नाही मित्रांनो, हे दररोजच आहे, तुम्हाला सांगतोय मी. नुसतं कारण पाहिजे, नुसतं कारण. आता काही तुम्ही बघितलं ना सुरुवातीपासून व्हिडिओ, काय होता का विषय? तिथं हो म्हणायचं, संपला होता विषय. मी दुसरा व्हिडिओ झाला, त्या व्हिडिओमध्ये नाही करायचं, नाही करायचं. अरे पण का? कारण तर दे. आहे ना आम्ही करणार सगळेजण, तुला नाही ती किंमत त्या गोष्टीची. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊ, हे असं आहे पा, काय करा सांगा बरं. उठ झाला असेल तर आणते, जाय जा. एवढंसं कारण आहे, एवढंसं त्याचं एवढं मोठं बनवायचं काय?
काय करावं आणि काय नाही, अवघड काम आहे. आली बघा मला समजवण्यासाठी. आण इकडं, आण सगळे दे माझे गॉगल, आण इकडे दे सगळे दे माझे.
आपण नाही.
चल जाय. हा इकडे तू, इकडे इकडे एक मिनटं, इकडे इकडे तू इकडे जवळ आहे माझ्या, माझ्या जवळ आहे, जवळ आहे माझ्या. तू शाळेत किती जाणार आहेस? आज जाणार आहे का? किती वाजता मग? आता 10 10:30 वाजायला लागलेत. आवरलंय का? हे झालं ढोकळा आमच्या इथं बघा. उडण अंगावर उडण, तेलाला आग लागेल जरा, गॅस कमी कर. ते गरम गरम टाकून द्यायला लागतो कोमल. हा होय, ऐकतेस का? जाऊ दे आता, काय बोलावं आणि काय नाही, जे आहे तेच खावं लागतंय आणि निघावं लागेल पटकन. थोडं बोललं तिकूनही राग, नाही बोललं तिकूनही प्रॉब्लेम. अवघड आहे मित्रांनो. चल जाऊ का मी आता? होय कोमल, तुला बोलतोय मी, ऐकतेय का? ऐकतेस का? होय इकडे पाय, इधर तो देख. नाही बोलायचं का मला? नाही बोलायचं आहे का? अगं मी दुकानात चाललोय, जरा स्माईल गेल करा. हे असं काय आहे? जाऊ का? डबा काय पाठवणारस? हा आता रडत राहणारच का दिवसभर? हा, आजचं वातावरण बिघडलं आमच्या घरचं मित्रांनो. Sorry to say but this is reality. त्याला काहीच करू शकणार नाही. परिवर्ती आहे, कोमल इकडं रडती आहे, आई मागच्या घरात आहे, सगळे आपापले कामं करताय. किचन पण आवरायचं राहिलेले. हे बघा असं काहीच चालू आहे. कदाचित मी दुकानात गेल्यानंतर सगळं ओके होऊन जाईल हिच्यामध्ये. परी, ए परी, चल खाली ये, मला जाऊ दे बेटा. चल मी चाललो, खाली ये. हां खाली लवकर, खाली लवकर, चल लवकर, मी चाललो. पडशील ना. चल ये. हे एक अतरंगी खिलाडूच आहे बाबा.
आम्ही फुगा खेळते इथं.
फुगा खेळते का? बरं मला पप्पी घे, थांब पप्पी दे.
हा, ते फुगा खेळतो.
हां मला दे, मला दे.
आम्हाला बोला ना, बोल आम्हाला बोला ना.
भूर जायचं का? बरं, तू मम्मीसोबत जा भूर आता. हां,
तुझ्यासोबत.
माझ्यासोबत नाही, मी दुकानात चाललोय. मिरची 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 आहे.
मला खायचं ना.
चला उठा लवकर, आवरावर चला बरं, मी निघतो मग. चल परी, जाऊ का मी? तू मम्मी सोबत ये ना बा, तू मम्मी सोबत ये. हा हो, मम्मी सोबत ये पिलू. हा हुशारीन माझी परी. अरे बापरे, अरे तुझी शंभू राहिली अजून. शंभू नाही राहिली का? जा शंभू कर मग, जा.
मला आता पप्पा दिशी ना, मला आता
चाललो मी, जाऊ दे. ठीक आहे, चला मित्रांनो चाललोय. काही वाटलं तर कमेंट्समध्ये सांगा. सगळ्यांना बाय कर.
पप्पा हे काय ना पप्पा.
हा खातो पहिले, बाय कर सर.
बाय.